उबाळे यांनी गुरुपूजनासाठी पुढे यायचे. मनीषाताई उबाळे.
जब से अमेज़न में बिजनेस स्टार्ट किया है ना, तब से अच्छे पैसे आने लगे।
हॅलो. अखिल महाराष्ट्र राज्य पोतराज सेवा संघटना राहता तालुका अध्यक्ष गुरुचार्य उबाळे भाऊ पोतराज तसेच गुरुचार्य लक्ष्मीताई उबाळे आज आपल्या प्रवरानगरमध्ये गुरुपूजनाचा सोहळा साजरा होत आहे, तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दाखवायची आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी सर्वांना आग्रहाची विनंती. अखिल महाराष्ट्र राज्य पोतराज सेवा संघटना राहता तालुका अध्यक्ष गुरुचार्य उबाळे भाऊ पोतराज तसेच लक्ष्मीताई उबाळे आज आपल्या प्रवरानगरमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी सोहळा साजरा होत आहे, तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं अशी सर्वांना विनंती.
तुमच्यामुळेच शिकलो मी अलंकार, सरस्वतीला पूजून लावतो या स्वर. कलेशी नाळ जुळली शब्दांना धार, राग ताल स्वराचा जीवनी आधार.